बरं का आबासाहेब, सगळे खाली बसा बरं. कुस्ती स्पर्धा इकडे वेगळं चाललंय, तुमचं तिथे वेगळं चाललंय. पाहुणे आल्या त्यांना व्यवस्थित कुस्त्या पाहून द्या. सगळे खाली बसा बरं पहिले. बरोबर आहे, बरोबर आहे त्यांचं. थांबा जरा, थांबा जरा जरा थोडं. बरं का, माईक फक्त थोडं आता तुम्ही कुणीच चालू नका, बसा खाली, बसा खाली, मी सांगतो सगळं व्यवस्थित. यस यस, बरोबर आहे, बरोबर आहे. या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं बरं का सगळ्यांनी शांत राहा. शेखर दादा, आपल्या तालुक्याला खूप शिस्त आहे, तुम्ही तालुक्यातील नेते मंडळी आहात, म्हणून मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, फक्त 3च कुस्त्या बाकी आहे. किती? 3 महिलांच्या कुस्त्या बाकी आहे. आणि या कुस्तीची फायनलची कुस्ती लावल्याशिवाय शिरूर लोकसभेचे खासदार जाणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी शांत बसा, सगळ्यांनी कुस्त्या बघा, आता आनंद लुटा कुस्त्यांचा, फक्त काळजी करू नका, खासदार साहेब जात नाही. वाजंत्री वाजू नका आता, अजिबात अजिबात वाजू नका, फक्त आतला माईक चालू ठेवा सर तुमचा, आणि कुस्त्या घ्या. चला
चला, 79 किलो एक तगडी लढत. केंदूरचा हा पट्टा. ओम साकोरे हातवरती करा. वा, विरुद्ध गणेश चोरे डोंगरगान. आणि यासाठी बक्षीस 79 किलो वजन गटासाठी.
सर नाव सांगा, मी सांगतो.
हा,
79 किलो वजन गटासाठी खऱ्या अर्थानं या कुस्तीला ज्यांनी 12,000 रुपयाचे बक्षीस दिलेलं आहे ते सोमनाथ बबनरावजी साकोरे. त्याचबरोबर या ठिकाणी खाली बस साहेब, या ठिकाणी उपविजेत्यासाठी 11,000 रुपयाचे ज्यांनी दिलेलं आहे राम भैया हनुमंतजी साकोरे, आपला मनापासून धन्यवाद. पैलवानांच्या या खेळाडूंसाठी आपण एवढ्या मोठ्या रकमेचे बक्षीस दिलं. तालुक्यातील तमाम पैलवान मंडळींच्या वतीनं आपणास धन्यवाद आणि आपणास विनंती करतो, हे बक्षीस वितरण आपल्याच हस्ते होणार आहे, आपण आखाड्याच्या जवळ येऊन थांबायचे.
अक्षरा माहुलकर टाकळी भीमा रेड काशोम, अंजली इंगळे निमगाव म्हाळुंगी दैवडी ब्ल्यू काशोमध्ये मॅट जवळ या.
कुठली बोला बोला मुलींना.
पटकन या. अक्षरा, अंजली पटकन या, मॅट जवळ या, वेळ कमी आहे. आणि खासदार साहेब डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, खासदार साहेब आपल्या सगळ्या कुस्त्यांना उपस्थित राहणार आहेत. आटोक्यात कार्यक्रम आहे. फायनलच्या दोन्ही महिला आणि पुरुष पाहिच्यात त्यांच्या शुभ हस्ते, खासदार साहेबांच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार. तुल्यबळ लढती परवापासून हा थरार सुरू झाला केंदूरच्या या पावन पवित्र भूमीमध्ये आणि तब्बल 200च्या पलीकडे पैलवानांना सहभाग घेतला.
20-22 वर्ष शिरूर मल्ल सम्राट 2003 सालापासून हा थरार पाहायला मिळतोय. या निमित्तानं अखंड शिरूर तालुक्याची एकजूट, एकता आणि अखंडता पाहायला मिळते. मल्लविद्येची जोपासना, घराघरात पैलवान निर्माण व्हावा यासाठी हे सर्व नियोजन आहे. शिरूर तालुका कुस्तीगीर संघ रामभाऊजी सासवडे साहेब, आत्ताचे अध्यक्ष अप्पासाहेब धुमाळ, ZS Pawar sir, कानिफनाजी गव्हाणे, संतोषजी साकोरे तुम्ही पण उपाध्यक्ष आहात, दीपकजी वाघचौरे आणि आपले कार्याध्यक्ष शिरूर नगर सेवक विठ्ठलदादा पवार, सगळ्याच मंडळींचं सहकार्य, त्यामुळं संघटन महत्वाचं म्हणून हा सर्व आयोजनाचा नियोजनाचा जा घाट केंदूरकरांना बांधला. 15 लोकांची मागणी आहे पुढची, आम्हाला स्पर्धा द्या म्हणून. हे कुठेच महाराष्ट्रात घडत नाही, इतकं शिरूर तालुक्यात घडतं. दिशा देणारी शिरूर मल्ल सम्राटची कुस्ती स्पर्धा अखंड महाराष्ट्राला ठरली. आणि रजिस्टर 700 पैलवानांची नोंदणी JDS पवारांना केली. 700 पैलवान या तालुक्यात आहेत. आता मुली बी, हम भी कुछ कम नहीं, कोमल नहीं, शक्ती का नाम नरी. आदिमाया शक्ती, आदिमाया शक्ती, कारण स्त्री मराठ्यांच्या घरातील देवता आहे. आदिमाया शक्तीच्या रूपानं आज मुली सुद्धा कुठेच कमी नाही. उपाध्यक्ष मच्छिंद्रजी गव्हाणे, प्रशांतजी चोरे, सगळी मंडळींना योगदान महत्वाचं आहे. संघटनेसाठी वेळ देणं आणि मनापासून तळमळीपासून तन मन धन लावून काम करणं हे राष्ट्राचं कार्य आहे. म्हणून शिवरायांचा महाराष्ट्र शौर्याचं वरदान आहे. ज्ञानोबा तुकोबांचंही अखंड भक्तिस्थान आहे. इथं भक्ती आहे आणि इथं शक्ती सुद्धा आहे. देवदेवतांची भूमी, साधू संतांची भूमी, म्हणून 18 पगड जाती धर्माचे लोक बरोबर घेतले आणि रयतेचं राज्य निर्माण केलं. 18 पगड सर्व धर्म समभावाचा पाया रचला आणि घराघरात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी घराघरात डॉक्टर छत्रपती धर्मवीर संभाजीराजे घराघरात पोहोचवले, इतिहास जागृत झाला. आणि हे महत्वाचं आहे, स्वतःचा बंगलाही घाण ठेवला, परंतु माझ्या राजाला न्याय मिळाला पाहिजे. राष्ट्रमाता जिजामातेने दोन छत्रपती दिले, छत्रपती शिवाजी.
सर पुढली कुस्ती बोलवा.
हा, पुढची अक्षरा माहुलकर, टाकळी भीमा रेड कशी मॅट जवळ यायचंय. अंजली इंगळे, निमगाव म्हाळुंगी, ब्ल्यू काशीमध्ये काय कुस्ती चालली पहा. 1-0 तोला मोलाची कुस्ती. हो वा, शेतात द्यावे लागते. वा, टाळ्यांचा कडकडाट. म्हणून जिंदगी में कभी खुशी कभी गम होता है, तालियां वही बजाते हैं जिनके हाथों में दम होता है. अशी टाळ्या वाजवणारी मंडळी या केंदूरच्या भूमीमध्ये. पैलवानांना प्रत्येक कुस्तीला दाद दिली, प्रत्येक कुस्तीला दाद दिली. ही शक्ती आहे शिवरायाची शिवशक्ती. इथेच भक्ती, इथेच शक्ती आणि इथेच देशप्रीती आहे. ओ बल्ले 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 बल्ले, वा. आता खरा सळसळत्या रक्ताला उकळी आली. आता सळसळत्या रक्ताला उकळी आणण्याचं काम आता होतं इथं. हे मर्दानी जंगाला मैदानी रंग, पैलवान ठोकीतो दंड. आव्हान आणि आव्हानच जे जे मिळवलं. अक्षरा आल्या, अक्षरा हातवर करा. आहे अंजली इंगळे, सांगितले ना, केंदूरचा सुपुत्र हे टाळ्या वाजवल्या लोकांनी.
ए बाळा, आत ये, चल.
शबास. ओ अस्सल हिरा आणि मानाचा तुरा, केंदूरच्या भूमीतला हा पैलवान. 6 गुण मिळवले. नाव त्याचं ओम साकोरे. जरा केंदूरकर टाळ्यांचा कडकडाट करा जोरदार एकदा. बल्ले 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 बल्ले. आणि हो, आवाज द्या. घोष झाला की जोश येतो आणि सुप्तांतकरण तरारून उठत. आपल्या देवदेवतांचा जय जयकार. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शिरूर मल्लसम्राट कुस्ती 2025 या कुस्ती स्पर्धेसाठी या शिरूर मल्लसम्राट विजेता आणि उपविजेता विजेत्यासाठी सन्माननीय श्री प्रफुल्ल शेठ शिवले पाटील यांच्या वतीने एक बुलेट गाडी, त्याचबरोबर श्री गज उपविजेत्यासाठी
धन्यवाद.
मान्य श्री गजानन ज्ञानेश्वर साकोरे व सनीदादा रामशेठ तिडे यांच्या वतीनं एक स्प्लेंडर गाडी. त्याचबरोबर मुलींच्या ओपनच्या गटासाठी शिरूर मल्ल सम्राटसाठी केशरदाई सदाअण्णा पवार यांच्या वतीने एक स्कूटी, सौ शालंता अशोकराव भोसुरे उपसरपंच केंदूर यांच्या वतीने 11,000 रुपये. त्याचबरोबर रवींद्र कोंडीबार गायकवाड यांच्या वतीने 15,000 रुपये. आणि या कुस्ती स्पर्धेचं मुख्य आकर्षण चांदीच्या गदा कैलासवासी विठ्ठलराव दगडू बांदल या परिवाराच्या वतीनं सन्माननीय मंगलदास विठ्ठलराव बांदल आणि रेखाताई मंगलदास बांदल यांच्या वतीनं महिला शिरूर केसरी आणि पुरुष केसरी या दोघांसाठी 2 चांदीच्या गदा.
ए बाटली वाजू नका, कुस्ती चालू आहे, वेळ आहे अजून. 8-3. जबरदस्त चुरास. शबास ओम साकोरे, शबास गणेश चोरे. वा, काय सावध पवित्र आहे पहा. आणि हो, ओम साकोरे केंदूरचा पैलवान 79 किलो वजन खाली ठेवा, खाली खाली बक्षीस वितरण होऊ द्या.
धन्यवाद. हो हो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, खाली बसा थोडं शांततेत आपण बक्षीस वितरण करू. खाली बसा सगळे, खाली बसा. चल बाळा इकडे या, थोडं सर्वांनी थांबा.